पूज्य भगवा ध्वज, आपला सर्वांचं आराध्य दैवत कुलस्वामिनी अंबाबाई, तुळजाभवानी, सर्वच महापुरुषांना अभिवादन करून मंचावरच्यांची सगळ्यांची माफी मागून, कारण वेळेअभावी बऱ्याच लोकांना बोलायचं आहे. उपस्थित आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांतदादा जगताप यांच्या प्रचारासाठी आज आपण सर्वजण महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आज आपण झेड कॉर्नर, केशवनगर आणि मांजरीच्या मध्यवर्ती ठिकाणी आज या सभेचं आयोजन केले. गेल्या एक महिन्यापूर्वी याच परिसरामध्ये पाण्यासाठी खूप मोठं आंदोलन झालं. ते आंदोलन करत असताना या भागाचे आमचे विभाग प्रमुख दिलीपआप्पा व्यवहारे यांच्या नेतृत्वामध्ये गिरीश गायकवाडांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. सर्व शिवसैनिक त्याच्यात सामील होते. आंदोलन याच्यासाठी होते की एक रस्त्यावरती बरेच दिवस झालं महापालिकेचा त्या ठिकाणी पाठपुरावा चालू होता आणि आपल्या क्षेत्रीय कार्यालयाकडनं वारंवार सांगण्यात येत होतं की या भागामध्ये रस्त्यावरती आम्ही किमान आज आमच्याकडं बजेट नाही आहे, तर बजेट नसल्यामुळं किमान आम्ही त्याची मुरुम टाकून लेवल तरी करून घेऊ. पण ते झालं नाही. त्याच्यानंतर एक आंदोलन ठरलं, आंदोलन झालं. आंदोलनामध्ये अधिकाऱ्यांवरती शाईफेक पण झाली, पण ती शाईफेक करण्यामध्ये शिवसैनिकांचा विषय नव्हता. तिथल्या नागरिकांनी त्यांना त्याच्या आईवडिलांना ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर त्याचा राग त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केला आणि आमच्या गिरीश गायकवाडांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं, त्यांना त्या ठिकाणी बसवण्यात आलं की तुमच्यावरती सरकारी कर्मचाऱ्यावरती त्या ठिकाणी शाईफेक केली म्हणून गुन्हा दाखल करणार म्हणून सांगण्यात आलं. आम्ही म्हणलं गुन्हाच दाखल करायचा आहे तर मग सरकारी कर्मचाऱ्यावरच करा ना. जी लोक या ठिकाणी प्रामाणिकपणे घरामध्ये आपलं महानगरपालिकेला टॅक्स भरतात, त्याच्या बदल्यात महानगरपालिका जर सुविधा देत नसेल तर त्याची जबाबदारी कुणाची? जर आपण त्या ठिकाणी पाणी देत नसेल, पाणी येतच नसेल आणि आपण टॅक्स तर घेतोय, पाणीपट्टी त्याच्यामध्ये लावली जाते, मग ते पाणीपट्टी ज्या वेळेला आपण भरतो पण त्याच्या बदल्यात पाणी मिळत नाही, मग ती जबाबदारी कुणाची? रस्त्यावरून जाताना आपल्याला हेल्मेट सक्ती केली जाते, हेल्मेट पाहिजे. अरे पण रस्त्यावरती एवढे खड्डे पडलेत, त्या खड्ड्यातून मणका जातो, गाडीचे स्पेअर जसे ढिल्ले होतात तसे शरीराचे मणके सगळे ढिल्ले होतात. मग त्यावेळेला त्या कर्मचाऱ्यावरती, त्या महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टवरती आपण गुन्हे दाखल करत नाही.
मग त्याच्या विरोधात जर एखादं आंदोलन झालं तर त्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल करायचे. मग जर एखादा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी 15-15 वर्ष सत्ता उपभोगतो, 5 वर्ष आमदार म्हणून या भागाचं काम करतो आणि काम करत असताना पूर्वीचे 2.5 वर्ष सुद्धा सरकारमध्ये, नंतरचे 1.5 वर्ष 1.75 वर्ष पण सरकारमध्ये, म्हणजे सरकारमध्ये असताना सुद्धा जर आपण कुठलंही काम त्या ठिकाणी करू शकत नसेल तर अशा निष्क्रिय आमदारांचं काय करायचं हे तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी वेळ आलेली आहे की या वेळेला आपण चूक करू नये. कारण एक चूक ही आपल्याला एक दिवसात निस्तारता येत नाही, एक चूक आपल्याला एक महिन्यात दुरुस्त करता येत नाही, ही केलेली एक चूक आपल्याला एक वर्षात सुद्धा आपल्याला दुरुस्त करता येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला 5 वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी थांबावा लागतो. बरं, 5 वर्षाचा कालावधी फक्त केशवनगरवाल्यांना थांबावं लागतं का? 5 वर्षाचा कालावधी मांजरीकरांना थांबावं लागतं का? तर 5 वर्षाचा जी केलेली चूक आहे ती निस्तरण्यासाठी अख्ख्या विधानसभेतल्या लोकांना त्या ठिकाणी मनस्ताप सहन करावा लागतो. मग ती मनस्ताप सहन करण्याची आपल्या क्षमता आहे का? गेले 5 वर्ष झालं आपण पाणी प्रश्नावरच त्या ठिकाणी आग्रही आहेत, रस्त्यांच्या दुरावस्थेवरतीच आपण खड्डे पडलेत म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी पाठपुरावाच करतोय. तिन्ही पक्षाची लोक आपापल्या पद्धतीने आंदोलनच करतायत, पत्रच देतायत, पण ह्यातून साध्य काय होणार आहे? याच्यातून साध्य काय होणार नाही. हे साध्य जर करायचं असेल तर ज्यांनी पुणे महानगरपालिकेचं महापौर मधून आपल्या कारकिर्दीचा ठसा त्या ठिकाणी उमटवला, आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं, प्रशांत दादांचा माझा परिचय म्हणजे दादा तर मला आत्ताच ओळखायला लागले, मी त्यांना बरेच वर्ष झालं ओळखतोय, पण ज्यावेळेला त्यांचा माझा ते मला ओळखत नव्हते त्यावेळेला पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनची निवडणूक लागली होती आणि ती निवडणूक लागल्यानंतर ज्या वेळेला माझा स्वतःचा एक सुवर्ण स्पोर्ट्स क्लब म्हणून कबड्डीची माझ्याकडे 50 मुलं आहेत, 25 मुली आहेत, ज्यांचं पालकत्व मी गेले 10 वर्ष झालं घेतलेलं आहे. मी स्वतः खेळाडू होतो. ती निवडणूक लागल्याच्या नंतर ज्या वेळेला राजेंद्र बाबरांनी त्यांना सांगितलं की आपल्या पूर्व भागाला आज तगायत कधीही प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि ते प्रतिनिधित्व मिळालं नसल्यामुळे आपल्याकडे चांगले गुणवत्ता खेळाडू त्या ठिकाणी तयार होतात, पण त्यांना असोसिएशनमध्ये माणूस नसल्यामुळे त्यांचं सिलेक्शन पुढे होत नाही. त्या कबड्डी असोसिएशन जिल्हा सिलेक्शन ट्रायलमध्ये मुलं सिलेक्ट झाली तर त्यांचं यादीमध्ये पुढे नाव लागलं जात नाही. दादांना ज्यावेळेला कळलं त्यावेळेला त्यांनी लगेच तत्कालीन त्यावेळेला पॅनलचं जे सगळे शॉर्टिंग चालू होतं प्रत्येक भागातून, त्यांनी माझ्या समोर, मागे पुढे नाही, माझ्या समोर त्या ठिकाणी बाबूराव चांदार यांना फोन लावला आणि आमच्या हडपसरला हे एक जागा तुम्हाला द्यावी लागेल अशी आग्रही भूमिका धरणारा माणूस, म्हणजे ज्यावेळेला काही संबंध नसताना जर माणूस समोरासमोर काम करत असेल तर आज या भागाचे जर आमदार म्हणून त्या ठिकाणी आपण निवडून दिलं तर मला खात्री आहे की दादांकडनं या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि इझी एक्सेस आहे, कुठं वाडा नाही, काय नाही, काय नाही, सगळं आपलं जगताप चौकात ऑफिस आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे जाईल त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. नाही तर आमच्याकडं वाडा संस्कृतीची परिस्थिती तुम्हाला माहितीच आहे, कायम आमच्या चेहऱ्यावर टेन्शन असतं, कायम आम्ही आपलं डोक्याला हात लावून फक्त केसांवरून हातच फिरवत असतो, कायम आमची स्लीपर अशी वर उडत असते समोरच्याच्या तोंडाकडे बघून. जाणाऱ्या माणसाने काम सांगायचं की पहिलं टेन्शन येतं, कर्ज, जसं काय एखादा कर्जदार येतो ना कर्ज मागायला, त्या परिस्थितीत आमची त्या ठिकाणी आमची प्रक्रिया चालू असते. बरं, हे महाशय सुशिक्षित, उच्च शिक्षित, हे स्वतः इंजिनियर आहेत, यांना ज्ञान काय शिकवायचं आपण? पण त्यांनी एक एजन्सी खोलली पाहिजे. दादा तेवढं काम करा आता, तुम्ही एकदा आमदार झाले की त्यांना तेवढंच काम ठेवायचंय, मोफत सल्लागार केंद्र ते द्यावंच लागेल, कारण जाणाऱ्यांना सल्लाच असतो पहिला, हे माझ्या हातात नाही, हे माझ्याकडनं होणार नाही, याच्यासाठी तुम्हाला वकिलांकडे जावं लागेल, याच्यासाठी तुम्हाला एखाद्या चांगल्या आर्किटेक्टकडे जावं लागेल, हे माझ्या हातात नाही. मग जर त्यांच्या हातात काहीच नाही तर त्यांच्या हातात हे विधानसभा तरी कशाला ठेवायची? आराम करू द्या, फॉरेनचे दौरे करू द्या, काय म्हणणं नाही आमचं. ते स्वतः तुम्हाला माहिती आहे त्यांचे अनेक उद्योग आहेत, म्हणजे व्यवसाय. काय उद्योग म्हणलं की आज वेगळा समज वेगळा होतो. पण हे करत असताना हे महाशय इतके चतुर आहेत. निवडणूक लागली, निवडणूक लागल्यानंतर त्यांनी पहिली सुरुवात शिवसेनेचीच केली, कारण त्यांना माहिती आहे प्रशांत दादांना एक संघ या मतदारसंघामध्ये मदत करणारी एकच संघटना आहे की जी पैशाने विकत घेऊ शकणार नाही. कारण शिवसैनिक हा भावनिक असतो, तो भावनेच्या मुद्द्यावर भांडत असतो, त्याला आदेश हा मातोश्रीचाच असतो आणि त्याचं तंतोतंत पालन करणारा तो शिवसैनिक आहे. एक गमतीचा भाग म्हणून सांगतो, दोन चांगले मित्र असतात आणि मैत्रीच्या नात्यामध्ये एकमेकाचे पाय पण ओढत असतात, परंतु मजा घ्यायचं काम कायमच करत असतात. एक आंब्याचं झाड, त्याला आंबे लागलेले असतात.
बरं, हा पठ्ठ्या अतिशय चतुर असतो, कारण शेवटी मुरलेला तो एका सहकार्याला तयार करतो की तू आंब्याच्या झाडावर चढ आणि वरचे आंबे तोडून माझ्या हातात दे, म्हणजे मी खाली थांबून ते आंबे गोळा करतो, तू खाली उतरला की तुला देतो. बरं, तो बी भोळा असतो, त्याला वाटतं चला मित्र सांगतोय चढायला पाहिजे, आंबे तोडायला पाहिजेत, आंबे तोडून खाली आणले पाहिजेत, बरोबर खाता येतील. पण तो भोळा बिचारा वर चढून जातो, तो एवढा हवेत जातो की शेवटी त्याला एसी घेऊनच वारा घ्यावा लागतो आणि एसीचा वारा खाणारा तर वेगळाच असतो, तिसराच. म्हणजे एसी लावणारा वेगळा, एसीची हवा घेणारा वेगळा. बरं, स्वतः आंब्याच्या झाडावर चढायचं ना, आंबेच खायचे तर मग स्वतः का नको? मग आंबे आपण स्वतः खायचे, पण ते कधी दुसऱ्याला त्याच्या झाडावरती चढवायचं, ते आंबे घ्यायचे आणि आपण स्वतः आंबे खायचे. पण लोक वेडे नाहीत, लोक फार हुशार आहेत. यातून शिवसैनिकांनी बोध घेतला आणि सांगितलं की आंबे खाणारा स्वतःच्या झाडावर चढायला तयार नाही, त्यांनी दुसऱ्याला झाडावर चढवले आणि त्याच्या नादी लागण्यात आपण काही अर्थ नाही. त्याच्यामुळे त्यांनी आपला वेगळा निर्णय घेतला आणि आदरणीय प्रशांतदादांच्या मागे राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आता आंबे कोण, एसी कोण आणि खाणारा हवा ज्यांनी कायमच हवा तो एसीतच असतो, तो कोण हे तुम्ही आम्हाला सांगायचे आता कोणाला गरज नाही, सगळ्यांना कळलंय कोण येते. एसीची हवा खाणारा मगरपट्ट्यात निवांत बसलाय, प्लग लावणारा वेगळाच, करंट वेगळ्याचाच. एवढी वाईट परिस्थिती. म्हणजे पैसे गेले तरीच दुसऱ्याचेच जाऊ दे, मी फक्त बटन चालू करायचं बंद करायचं काम करतो आणि ज्याला एसीची हवा पुरवायची आहे ती मी पुरवतो. पण शिवसैनिक हुशार होता, यांनी सगळ्यांनी त्याचा बोध घेतला आणि त्यांनी निष्ठेने प्रशांतदादा जगताप यांच्या मागे राहण्याचा निर्णय घेतला. मला खात्री आहे येत्या 20 तारखेला दादा माझ्या मनात तीळ मात्र सुद्धा शंका नाही, जो तुपे परिवाराचा होऊ शकला नाही, ज्या परिवारात जन्म झालाय, ज्या तुपे परिवाराने त्यांच्या कुटुंबावरती नित्यंत प्रेम केलं होतं, ज्या तुपे कुटुंबियांनी त्यांच्या सगळ्या सुखादुःखात स्वतःच्या छातीचा कोट करून त्यांच्या समोर उभे होते, जे त्यांचे होऊ शकले नाही ते तुमचे आमचे काय होणार हो? ते तुमचे आमचे काय होणार? कालचा एक छोटा इन्सिडेंट सांगतो, मी खूप वेळ घेतो ॲक्च्युली दादा, पण कालचा एक छोटा इन्सिडेंट सांगतो. सन्माननीय शरद पवार साहेबांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये साहेबांची ती पाचवी सभा होती. त्यांच्या वयाचं खरं आपल्याला साहेबांनी सांगितलेच, माझ्या वयावर बोलायचं नाही, परंतु त्यांची ती पाचवी सभा शेवटची हडपसरची होती आणि त्याच्यामध्ये अनेक तुपे परिवारातल्या आमच्या ज्येष्ठ लोकांचे प्रवेश झाले. काही आमच्या तरुण, आमच्या कुमारचा पण प्रवेश झाला, सन्माननीय दिलीपबाबांचा प्रवेश झाला, अनिल तुपेंचा प्रवेश झाला. खूप मोठी प्रवेशाची यादी होती, त्यात सगळेच तुपे होते. आणि साहेबांनी त्याच्या अगोदर प्रशांत दादा म्हणजे प्रशांत सुदामराव जगताप हे नाव क्लिअर कट घेतलं होतं. तुतारी वाजवणारा माणूस हे नाव सुद्धा क्लिअर कट घेतलं होतं. परंतु शेवट साहेबांकडनं प्रशांत जगतापांच्या ऐवजी तुपे झालं. पण ती चूक सुद्धा लगेच साहेबांनी सुधारली आणि प्रशांत दादांचा हात धरून स्टेजच्या समोरच्या बाजूला हात वर करून प्रशांत जगताप हे नाव घेतलं. पण फक्त तेवढंच नाव कट केलं आणि दादा लगेच अलर्ट होते. रात्री रील तयार झाली, रील की साहेबांनी काय संदेश दिला तर तुप्यांना निवडणुकीचा निवडून आणण्याचा संदेश दिला. इतकी नीच वृत्ती ह्या समोरच्या उमेदवाराची. पण हडपसरची जनता एवढी दूध खुळी नाही हो, ते बरोबर कार्यक्रम करणार आहे आणि करेक्ट कार्यक्रम करणार. दादा जसं आपण बोललो ना विड्रॉलच्या दिवशी, त्याचीच पुनरावृत्ती सेम होणार आणि त्यांचा कार्यक्रमच करेक्ट होणार आहे. हडपसरच्या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे, याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही तीळ मात्र शंका नाही. आपण सर्वांनी एक निश्चय करावा आणि काम करणाऱ्याच्या माणसाच्या मागे उभं राहावं. निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी ही लढाई चालू आहे. या लढाईमध्ये विजय हा निष्ठावंतांचाच होणार आणि त्या ठिकाणी प्रशांत सुदामराव जगताप तुतारी वाजवणारा माणूस नंबर 2, पण विजयामध्ये नंबर 1 येणार, एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.